यंदा लवकर दाखल झालेल्या मोसमी पावसानं जूनच्या सुरुवातीपासूनच उघडीप दिली. 2 आठवड्यांपासून नैऋत्य मोसमी वाऱ्यांची वाटचाल मंदावली आहे. मात्र आता पुढील 2-3 दिवसात मोसमी वारे प्रगती करतील अशी माहिती प्रादेशिक हवामान विभागानं दिली. त्याचबरोबर पुढील 3 ते 4 दिवसात राज्यात मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा अंदाज हवामान विभागानं वर्तवलाय. राज्यात कुठल्या जिल्ह्याला कोणता अलर्ट दिलाय बघूया आपण. सोलापूर, सांगलीला ऑरेंज अलर्ट दिलाय. कोल्हापूर, अमरावतीलाही ऑरेंज अलर्ट देण्यात आलाय. अकोला, नागपूर ऑरेंज अलर्ट दिलाय आजच्या दिवसासाठी. गोंदिया, चंद्रपूरलाही ऑरेंज अलर्ट देण्यात आलाय. गडचिरोलीलाही आज पावसाचा ऑरेंज अलर्ट देण्यात आलाय. तर रत्नागिरी, सिंधुदुर्गमध्ये उद्या ऑरेंज अलर्ट आहे. सातारा, सांगली, कोल्हापूरमध्येही 13 जूनसाठी ऑरेंज अलर्ट देण्यात आलाय. सोलापूर, पुण्यातही 13 जूनला ऑरेंज अलर्ट दिलाय. अकोला, नागपूर, वर्ध्यातही उद्या ऑरेंज अलर्ट दिलाय. तर भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली या 4 जिल्ह्यांनाही उद्या पावसाचा ऑरेंज अलर्ट देण्यात आलाय. तर 14 जूनसाठी रायगडमध्ये ऑरेंज अलर्ट दिलाय. रत्नागिरीतही 14 जूनसाठीच ऑरेंज अलर्ट देण्यात आलाय. सिंधुदुर्ग 14 जूनसाठी ऑरेंज अलर्ट दिलाय. पुण्यातही 14 जूनसाठी ऑरेंज अलर्ट दिलाय आणि साताऱ्यालाही 14 जूनला मुसळधार पावसाचा इशारा अर्थात ऑरेंज अलर्ट देण्यात आलाय. तर 15 जूनसाठी रायगडला ऑरेंज अलर्ट दिलाय. 15 जूनला कुठल्या कुठल्या जिल्ह्यांसाठी ऑरेंज अलर्ट दिलाय बघा. रत्नागिरीला 12 जून, त्यानंतर 14 आणि 15 जून असा ऑरेंज अलर्ट आहे. सिंधुदुर्गला सुद्धा 14 आणि 15 जूनचा ऑरेंज अलर्ट देण्यात आलाय. तर रायगडमध्ये सुद्धा 15 जूनला ऑरेंज अलर्ट दिलाय. रत्नागिरीलाही 15 जूनसाठी ऑरेंज अलर्ट देण्यात आलाय.